नमस्ते, माझं नाव राजसिंह सत्यवान डुबल. मी प्रभाग क्रमांक 12मधून अपक्ष निवडणुकीला उभं राहिलेलो आहे. पंढरपूर 2.0 2025 ते 2047 हे विजन मी घेऊन येतो आहे. तर ते विजनचाच एक पार्ट म्हणजे कम्युनिटी सेंटर डेव्हलपमेंट किंवा आपण त्याला ओपन स्पेस डेव्हलपमेंट म्हणतो. तर त्याच्या अंतर्गत काय असायला पाहिजे? आपल्या शहराचा जर आपण पूर्ण अभ्यास केला किंवा आपल्या वार्डचा जरी अभ्यास केला, की त्या ठिकाणी नगरपंचायतीच्या किंवा नगरपालिकेच्या ओपन स्पेसेस जागा आहेत, त्या जागेवर सध्या काही डेव्हलपमेंट नाही आहे किंवा कमी डेव्हलपमेंट असेल, तर त्या जागांना आपण डेव्हलप करू शकतो. तर काय करू शकतो? तर पुढच्या येणाऱ्या काळांमध्ये त्याच्यामध्ये आपण स्पोर्ट्स सेंटर्स किंवा क्रीडांगण आपण म्हणू शकतो, स्विमिंग आहे, त्याच्यानंतर नाना नानी पार्क आहे किंवा आपण बॅडमिंटन कोर्ट्स आहेत, ह्या वेगवेगळ्या स्पोर्ट्ससाठी लागणाऱ्या गोष्टी आपण तिथं उभारू शकतो. आणि एक साधा विचार आपण असं होऊ शकतो का की हे जर डेव्हलपमेंट आपण आता करत गेलो तर पंढरपूरमधून ऑलिम्पिकमध्ये खेळण्यासाठी आपल्या पंढरपूरमधून कोणी जाऊ शकतं का? तर हे करण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीवर काम करावं लागेल, तो विचार तिथं आणावा लागेल आणि त्याच्यावर आपल्याला डेव्हलपमेंट करण्यासाठी, आपल्याला ती सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी आपल्याला तिथं जावं लागेल, त्या सिस्टीममध्ये जावं लागेल. तर त्यासाठी मला सर्वांनी भरघोस मतदान करावं आणि एकदा संधी देऊन तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला आत पाठवावं.